Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
17 नोव्हेंबर 2012 या दिवशी अवघा महाराष्ट्र हळहळला होता, कारण महाराष्ट्रातलं सगळ्यात परखड, रोखठोक आणि तितकंच लोकप्रिय असं नेतृत्व महाराष्ट्राने गमावलेलं होतं. नाव वेगळं सांगायची गरज नाही, बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर आज 13 वर्षांनंतरही त्यांच्या नावाशिवाय राज्यात राजकारण करू शकत नाही अशी परिस्थिती जवळपास प्रत्येक राजकीय पक्षाची आपल्याला पाहायला मिळते आणि यामुळेच आजही त्यांच्या नावावरून या ठिकाणी राजकारण होताना दिसतं. मी सध्या दादरच्या शिवाजी पार्क या ठिकाणी आहे, जिथे बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतिस्थळ आहे आणि या स्मृतिस्थळावर त्यांना मानवंदना वाहण्यासाठी, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो शिवसैनिकच दरवर्षी येत नाहीत या दिवशी, तर अनेक नेते मंडळीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. मात्र कालांतराने जसं महाराष्ट्राचं राजकारण बदललं, पक्ष फुटले, सत्ता पालट झाली, दुश्मन वैरी झाले, अनेक जण पक्षातनं बाहेर गेले आणि एकमेकांचं आता तोंडही बघू शकत नाही, अशा परिस्थितीत कुठंतरी आता ह्या स्मृतिस्थळावरती अनेकांना येणं शक्य होत नाही. किंबहुना कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून काही नेते इथे येणं प्रकर्षानं टाळतात सुद्धा. यात नाव घ्यायचं झालं तर अगदीच उपमुख्यमंत्री EknathShinde यांचं. मात्र बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिस्थळासोबतच बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने एक भव्य स्मारक उभं राहावं यासाठी सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्न होत आहेत. अगदी या स्मृतिस्थळाच्या हाकेच्या अंतरावरती म्हणजेच महापौर बंगल्याच्या ठिकाणी बाळासाहेब यांचं स्मारक व्हावं अशी घोषणा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्या साथीनं पत्रकार परिषद घेऊन महापौर बंगल्यातच 2016 साली केलेली होती. त्यानंतरचं राजकारण आपण पाहिलं, गेल्या अनेक वर्षात पुलाखालनं बरंचसं पाणी वाहून गेलेलं आहे आणि जसं मी म्हटलं की पक्ष फुटीनंतर अनेक जण यांच्यात वितुष्ट आलेलं असलं तरी एक नव्यानं राजकीय समीकरण सध्या घडताना दिसते, ते म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून वेगळे झालेले दोन्ही ठाकरे बंधू म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आज या पुण्यतिथीच्या निमित्ताने एकत्रित येताना आपल्याला पाहायला मिळाले.
त्यांनी या ठिकाणी एकत्रित बाळासाहेब ठाकरे यांना श्रद्धांजली वाहिली. परंतु बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाबाबत राज ठाकरे यांनी जरी परखड भूमिका घेत ह्या स्मारकाची गरज ती काय, उलट महापौर बंगला हा जनतेचा आहे, हा जनतेसाठी राहू द्यावा, अशी त्यावेळेस राज ठाकरेंनी रोखठोक भूमिका घेतलेली होती. पण आजही या बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकावरून राजकारण होताना दिसते. अगदी या पुण्यतिथीच्या 2 दिवस आधी राज्य शासनाकडून एक शासन निर्णय जारी करण्यात आला आणि या शासन निर्णयामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या राष्ट्रीय स्मारकाच्या सार्वजनिक न्यासावरची जे नियुक्त्या आहेत त्या नियुक्त्यांचं एक परिपत्रक जारी करण्यात आलं आणि या न्यासावर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना अध्यक्ष करण्यात आले, तर सुभाष देसाई शिवसेनेचे ज्येष्ठ नेते हे सचिव आणि आदित्य ठाकरे यांना सदस्य म्हणून नेमण्यात आलेला आहे. इतर 2 महत्त्वाच्या नियुक्त्या सुद्धा झालेल्या आहेत. आता ह्या नियुक्त्या हे खरं तर पडद्यामागे ज्या काही राजकीय कुरघोडी झाल्या आणि त्यानंतर जे एक सामंजस्य दाखवण्यात आलं सरकारकडनं आणि उद्धव ठाकरे यांच्याकडूनही, यामध्ये या 2 नियुक्त्या ठरलेल्या आहेत. नेमक्या याच पडद्यामागच्या घडामोडी आणि डावपेचाबद्दल आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक पडद्यामागची कहाणी सांगणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मुंबई तकमध्ये. माझं नाव ऋत्विक भालेकर. तर झालं असं की 15 नोव्हेंबर रोजी शासन निर्णय जारी झाला आणि त्याच्यामध्ये पुढच्या 5 वर्षांसाठी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे, सुभाष देसाई आणि आदित्य ठाकरे यांची या बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकचं सार्वजनिक न्यास यावरती नियुक्ती करण्यात आली. आता हा पूर्णपणे शासनाच्याच म्हणजेच प्रामुख्याने मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीतला विषय आहे. परंतु MMRDA जे की अर्बन डेव्हलपमेंट या विभागाच्या अंतर्गत येतं, म्हणजे नगर विकास खात्याच्या अंतर्गत येतं, हे MMRDA बाळासाहेबांचं स्मारक बांधणार आहे. बाळासाहेबांचा पूर्णाकृती भव्य असा पुतळा या ठिकाणी उभारला जाणार आहे. त्याचं काम हे नगर विकास खात्याकडे असल्यामुळे त्याचे जे मंत्री आहेत हे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. ज्यावेळेस उद्धव ठाकरे, सुभाष देसाई आणि आदित्य ठाकरे यांच्या व्यतिरिक्त शासनाकडून 2 प्रतिनिधी नेमण्याचा मानस सरकारचा होता आणि ते दोन्ही प्रतिनिधी हे जनतेतनं निवडून आलेले आमदार असावे असा जेव्हा विचार करण्यात आला त्यावेळेस काही नावं ही समोर आली. आता भाजपकडनं अमित साटम असतील जे की सध्याचे मुंबईचे अध्यक्ष आहेत, किंवा अतुल भातखळकर जे मुंबईतलेच जुने आमदार आहेत, मुंबईतले भाजपचे जुने नेते आहेत, किंवा मग पराग आळवणे, असे 2-3 नावं जी आहेत ही भाजपकडनं समोर ठेवण्यात आली. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतनं भरतशेठ गोगावले, संजय शिरसाट, मुरजी पटेल हे त्यावेळेस आमदार होते, आता मंत्री आहेत, पण यांची नावं जी आहेत ती समोर ठेवण्यात आली. आता या नावांवरती शिक्कामोर्तब करण्याआधी अध्यक्ष म्हणून उद्धव ठाकरेंना जर आपण नेमणार असो तर त्यांना विश्वासात घ्यायला हवं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक आणि विधान परिषदेचे आमदार आणि पक्षाचे सचिव असलेले मिलिंद नार्वेकर यांच्याकडे निरोप धाडण्यात आला. स्वतः मिलिंद नार्वेकर, सुभाष देसाई आणि अंबादास दानवे हे 6 महिन्यांपूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते त्यांच्या सागर या बंगल्यावरती गेलेले होते. ह्या भेटीकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं, कारण अचानक घडून आलेली ही भेट पुन्हा एकदा शिवसेना उद्धव ठाकरे आणि भाजप यांच्यामध्ये कुठे मनोमलनाचे संकेत तर देत नाही आहे ना, अशा चर्चांना उधाण आलेलं होतं. मात्र त्यानंतर माहिती समोर आली ती म्हणजे Balsaheb Thackeray Smarak या न्यासावरती जे अध्यक्ष होते किंवा जे सदस्य होते, पदसिद्ध सदस्य होते, त्यांची पुनर्नियुक्ती करायची आहे, कारण 5 वर्षाच्या कालावधीनंतर त्यांचा टेन्युअर जो आहे हा संपुष्टात आलेला आहे आणि नियमानुसार त्यांना पुनर्नियुक्तीसाठी उद्धव ठाकरे यांच्या सहमतीची गरज होती. आता उद्धव ठाकरे यांनी यामध्ये स्पष्ट भूमिका घेतली. उद्धव ठाकरेंचं म्हणणं होतं की शिवसेनेच्या फुटीनंतर जे आमदार आपल्याला सोडून गेलेले आहेत अशा एकाही आमदाराला बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या पवित्र न्यासावरती जागा देता कामा नये. त्यांना या ठिकाणी जर नियुक्ती केली तर ते मला अजिबात मान्य नसेल, किंबहुना माझी याला तीव्र विरोध आहे, हरकत आहे आणि म्हणून एकनाथ शिंदे यांच्या पक्षातला एकही आमदार या न्यासावरती नको अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली. जवळपास 6 महिने उलटले. 6 महिने ह्या नियुक्त्या याच विरोधापायी रखडलेल्या होत्या. अखेरीस MCAचं इलेक्शन मध्यंतरी झालं आणि ह्या इलेक्शनच्या दरम्यान ज्यावेळेस मिलिंद नार्वेकर यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन MCA इलेक्शनच्या संदर्भात भेट घेतली, त्यावेळेस पुन्हा एकदा या विषयाला हात घातल्याचं सांगितलं जातं. आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं की माझी सही या निर्णयावरती झालेली आहे, आता फक्त तुमच्याकडनं एकदा हिरवा कंदील मिळाला की आम्हाला एकनाथ शिंदे यांच्याकडचा एखादा सदस्य आणि आमच्याकडचा एखादा सदस्य असा फायनल करून आम्हाला ही यादी अधिकृतरित्या शासन निर्णय म्हणून जाहीर करता येईल. आता पुन्हा मिलिंद नार्वेकर यांच्या खांद्यावरती जबाबदारी सोपवण्यात आली की तुम्ही उद्धव ठाकरेंना कुठेतरी हा निरोप जाऊन द्या आणि लवकरात लवकर सहमती घडवून आणा.
पुन्हा एकदा चर्चेचं गुऱ्हाळ सुरू झालं. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलेलं होतं की यामध्ये सोडून गेलेला एकही आमदार त्यांना चालणार नाही. तर अशा वेळेस आता करायचं काय? यावेळेस स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक नाव सुचवलं, जे की खरं तर पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरेंना सोडून गेलेले नव्हते, परंतु त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांच्या फळीतले ज्येष्ठ नेते होते आणि एक आक्रमक आणि कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख राहिलेली आहे. ते नाव आहे शिशिर शिंदे. शिशिर शिंदे हे गेल्या अनेक वर्षांपासून आमदार म्हणून आणि नेते म्हणून शिवसेनेमध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात कार्यरत होते. 1991 साली भारत विरुद्ध पाकिस्तान जेव्हा मॅच झालेली होती वानखेडे स्टेडियमवरती, त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी ठणकावलेलं होतं की ही मॅच आम्ही भारतात होऊ देणार नाही, भारताच्या म्हणजेच मुंबईच्या धर्तीवर ही मॅच होऊ देणार नाही. त्यावेळेस शिशिर शिंदे हे असे एकमेव नेते होते ज्यांच्या नेतृत्वात थेट वानखेडे स्टेडियमवरती उड्या मारून क्रिकेटची पिच खोदण्यात आलेली होती आणि एक आगळं वेगळं आणि अनोखं असं सगळ्यांना शॉकिंग असं आंदोलन त्यांनी त्यावेळेस केलेलं होतं. आणि हाच क्षण त्यांच्या आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा क्षण ठरला आणि यासाठी ते ओळखले जाऊ लागले. कालांतराने ज्यावेळेस मनसे वेगळी झाली, राज ठाकरे वेगळे झाले, शिशिर शिंदे ही शिवसेना सोडून मनसेमध्ये गेले. मनसेमध्ये अनेक वर्ष त्यांनी काम केलं. पुन्हा ते उद्धव ठाकरेंसोबत आले आणि काही कारणास्तव पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन ते आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत. आता अशा परिस्थितीमध्ये इतक्या ज्येष्ठ आणि बाळासाहेबांच्या सावलीत वाढलेल्या नेत्याला आपण विरोध कसा करायचा असा प्रश्न उद्धव ठाकरे यांच्या समोरही बहुधा उभा राहिला असावा आणि म्हणून अखेरीस या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आला. त्यामुळे शिशिर शिंदे यांच्या नावाला उद्धव ठाकरे यांनी हिरवा कंदील दिला. पराग अळवणी हे त्या मानाने भाजपतला थोडासा मवाळ चेहरा समजला जातो आणि उद्धव ठाकरेंना त्यांनाही विरोध करण्याचं काही असं ठोस कारण नव्हतं. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टच केलेलं होतं की हे एक शासकीय न्यास आहे आणि याच्यावरती ज्यावेळेस नेमणूक होते त्यावेळेस सगळ्यांचा समावेश महत्त्वाचा असतो. परंतु आता पुन्हा एकदा एक त्रांगडं निर्माण झालेलं होतं, ते म्हणजे एकनाथ शिंदे यांना ही बाब कशी समजवायची. त्यावेळेस पुन्हा एकदा मिलिंद नार्वेकर यांनी आपली जुनी मैत्री त्या ठिकाणी याचा उपयोग करून एकनाथ शिंदे यांना संपर्क साधला आणि त्यांच्या नेहमीच्या शैलीत आणि त्यांच्या नेहमीच्या पद्धतीनं त्यांनी एकनाथ शिंदे यांना गळ घातली की उद्धव ठाकरे यांचा इतर कोणालाही विरोध आहे, शिशिर शिंदे हे एक ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, त्यांच्या नावावरती सहमती होईल, परंतु तुमचीही परवानगी हवी किंवा तुम्हीही याला कुठेही विरोध करता कामा नये, जेणेकरून अखेरीस बाळासाहेब ठाकरे यांच्या 17 नोव्हेंबरला पुण्यतिथीच्या आधी आपल्याला हा निर्णय घेता येईल आणि मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यानुसार ही समिती जाहीर करण्यात येईल. त्यावेळेस स्वतः एकनाथ शिंदे हे सुद्धा आमचा एखादा आमदारच असावा यासाठी आग्रही भूमिका घेऊन सुरुवातीला ठाम होते, परंतु मिलिंद नार्वेकर आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यानंतर आणि मध्यस्थीनंतर त्यांनी सुद्धा बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाचं राजकारण होता कामा नये किंवा कुठेतरी शिवसैनिकांची भावना दुखवता कामा नये या भूमिकेतनं त्यांनीही कुठेतरी एक पाऊल मागं घेतलं आणि यामध्ये शिशिर शिंदे यांच्या नावाला त्यांनीही पसंती दर्शवली. आता एका समितीची घोषणा करण्यासाठी पडद्यामागे इतक्या सगळ्या राजकीय डावपेच केले जातात, इतके सारे राजकीय कुरघोडी केल्या जाऊ शकतात, हे सर्वसामान्य माणसाच्या आकलनापलीकडे वाटेल आपल्याला, परंतु हो, हे सत्य आहे. कारण ही समिती जी आहे ह्या समितीच्या कारभारामध्ये कोणाचा हस्तक्षेप असावा, कशा पद्धतीनं काम व्हावं, यामध्ये निर्णय प्रक्रियेत कोणाला किती स्थान मिळावं हे या समितीच्या अध्यक्ष आणि इतर सदस्य आहेत यांच्यावरती ठरणार आहे. आणि नेमका याच कारणामुळे उद्धव ठाकरे यांना असा कुठलाही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा व्यक्ती नको होता जो त्यांच्या कारभारामध्ये त्यांना विरोध करेल किंवा पुढे जाऊन अडचणी निर्माण होतील. आता शासनाकडून या न्यासाच्या नियुक्त्या तर जाहीर झालेल्या आहेत, परंतु येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं याकडं अनेक दृष्टीतनं पाहिलं जाते. खरं तर सरकार आता शिवसेना, एकनाथ शिंदे, भाजप आणि अजित पवार यांच्या महायुतीचं सरकार आहे आणि तरीही उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा अध्यक्ष केलेला आहे. सुभाष देसाई आणि आदित्य ठाकरे यांना पुन्हा या समितीवरती वरचं स्थान दिलेलं आहे. त्यामुळं कुठेतरी एकनाथ शिंदेंना डावलण्याचा प्रयत्न किंवा त्यांना शह देण्याचा प्रयत्न हा देवेंद्र फडणवीस किंवा भाजपकडनं झालेला आहे का, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात आपल्याला ऐकायला मिळतात. परंतु एकनाथ शिंदेंनी यांनी स्पष्ट केलेलं आहे की यामध्ये सर्व सहमतीने आणि सामंजस्याने भूमिका घेऊन निर्णय प्रक्रिया पार पडलेली आहे. त्यामुळे यामध्ये राजकारण टाळण्यासाठीच त्यांनी या ठिकाणी आडमुठी भूमिका घेतली नाही. तर दुसरीकडे असाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय की एकनाथ शिंदेकडे MMRDA आणि नगर विकास खातं असताना आणि ह्या संपूर्ण स्मारकाची एका अर्थाने एक्झिक्युटिव्ह पॉवर्स त्यांच्याकडे असताना त्यांच्या सदस्याला या समितीमध्ये स्थान देण्यासाठी त्यांनाच कोंडीत पकडण्यात आलं का? यामुळे भाजप आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांच्यामध्ये कुठेतरी जवळीक वाढताना दिसते का, किंवा उद्धव ठाकरेंना नेहमीच देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं थोडंसं झुकतं माप दिलं जातं का, अशा अनेक चर्चांना या निमित्तानं उधाण आलेलं आहे. परंतु अखेरीस 17 नोव्हेंबरच्या आधी हा निर्णय घेण्यात आला आणि समिती जाहीर झाली आणि 17 नोव्हेंबरला या ठिकाणी स्मृतीस्थळावरती सर्वांनी अगदी मानाने प्रेमाने बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती मानवंदना वाहिली. पण प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. समित्यांना त्या ठिकाणी नियुक्त्या होत आहेत. गेल्या 2016 पासूनचा हा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. यामध्ये उद्धव ठाकरेही 2.5 वर्ष मुख्यमंत्री होऊन गेले, त्यानंतर स्वतः EknathShinde हे सुद्धा 2.5 वर्ष मुख्यमंत्री होऊन गेले. यापूर्वी ज्यांनी घोषणा केली ते मुख्यमंत्री पदावरती देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा विराजमान झालेले आहेत. मात्र स्मारक बाळासाहेबांचं हे कधी पूर्ण होणार आणि लाखो शिवसैनिक ज्यांच्या मनातलं स्मारक हे कधी उभं राहणार हा प्रश्न जो पडलेला आहे, या प्रश्नाचं उत्तर सरकार देईल का हेच आपल्याला पाहायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ह्या पडद्यामागच्या राजकीय घडामोडी आणि डावपेच कसे घडतात हे तुम्हाला आम्ही मुंबई तकच्या अशा व्हिडिओजमधून कायमच सांगत राहू. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि असेच व्हिडिओ किंवा कुठल्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायचे आहेत, बघायचे आहेत, वाचायचे आहेत ते तुम्ही आम्हाला सुचवू शकता. धन्यवाद.